आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, Jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जसं की आपल्याला माहिती आहे की Jabardasth रेसिपीमध्ये आता सॅलेड सिरीज सुरू झालेली आहे आणि त्याच सॅलेड सिरीजमध्ये आज आपण पत्तागोबी सॅलेड बनवणार आहोत. आणि हे पत्तागोबी सॅलेड एकदम अप्रतिम लागतं, खूप छान लागतं आणि वेट लॉससाठी देखील फायदेशीर आहे. तर चला मग हे सॅलेड कसं बनवायचं ते बघूया. पत्तागोबी सॅलेड बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे गाजर, हिरवी मिरची थोडीशी कट करून 2, पत्तागोबी, हिरवी शिमला मिरची, काकडी, कोथिंबीर, काळी मिरी पूड आहे, काळं मीठ आहे आणि दही आहे. आता याच्यामध्ये दही असल्यामुळे आपण टमाटर स्किप केलेला आहे. याच्यामध्ये दही असल्यामुळे टमाटर स्किप केलेला आहे आणि कांदा देखील स्किप केलेला आहे. तर चला मग हे सॅलड कसं बनवायचं ते बघूया. काय इथे मिक्सिंग बाउल घेतलेला आहे आपण. आता याच्यामध्ये सर्वात पहिले पत्तागोबी टाकून देऊ, हिरवी शिमला मिरची टाकून देऊ, काकडी टाकून देऊ. बघा ही अशा प्रकारे कट केली आहे. एकदम बारीक पण काकडीने कट नाही करायची, कारण त्याला पाणी सुटतं. मग इथे आपण गाजर टाकून देणार आहोत आणि थोडीशी हिरवी मिरची टाकायची आहे. सगळं टाकून घेतलेलं आपण मिक्स करून घेऊ, असं छान मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये आपण ड्रेसिंग बनवू. याच्यासाठी पहिले पत्ताकोबी सॅलडचं ड्रेसिंग बनवण्यासाठी आपण घेतलं आहे दही. दह्यामध्ये आपण आता काळं मीठ टाकलेलं आहे. मीठ तुम्ही खात नसाल तर नाही टाकलं तरी स्किप केलं तरी चालेल. काळी मिरी पूड टाकायची आहे पाव चम्मच आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा ही ड्रेसिंग तयार झाली. हे जे सॅलड आहे एकदम घरच्या साहित्यात कमीत कमी वेळात बनते आणि खूपच टेस्टी लागते आणि वेट लॉससाठी पण छान आहे हे सॅलड. हे बघा अशा प्रकारे हे ड्रेसिंग आपली तयार झालेली आहे. हे बघा हे आपण सगळे वस्तू मिक्स करून घेतलेल्या आहे सॅलडसाठी घेतलेल्या. आता याच्यामध्ये आपण दह्याची ड्रेसिंग टाकून देऊ. हे जे सॅलड आहे हेल्थसाठी खूप चांगलं आहे आणि वेट लॉससाठी पण छान आहे. ब्रेकफास्टमध्ये, डिनरमध्ये तुम्ही हे घेऊ शकता. हे अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे कोथिंबीर टाकून देऊ आपण. हे बघा आता आपण कोथिंबीर टाकून देणार आहोत इथे. कोथिंबीरमुळे खूप छान टेस्ट येते. हे बघा आपण कोथिंबीर टाकून दिली आहे, मिक्स करून घेत आहोत. आता हे सॅलड आपलं तयार झालेलं आहे. एकदम इझी, एकदम सिंपल, एकदम मस्त सॅलड झालेलं आहे हे आणि वेट लॉससाठी खूपच छान आहे. काय सॅलड आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ अशा प्रकारे. जर तुम्हाला जास्त खायचं असेल तर जास्त पण करू शकता. हे सॅलड खूप छान बनतं, खूप छान लागतं. आपण इथे कांदा आणि टमाटर स्किप केलेला आहे. हे बघा अशा प्रकारे सॅलड आपलं तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे तुम्ही आमचे सॅलड बघत राहा आणि खात राहा, मस्त राहा. आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या jabardasth recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.